आज 4 फेब्रुवारी 2024, सामान्य काळातील पाचवा रविवार. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानातून निघाल्यावर याकोब व योहान ह्यांच्याबरोबर शिमोन आणि आंद्रेया ह्यांच्या घरी गेला. शिमोनाची सासू तापाने आजारी पडली होती. तिच्याविषयी लगेच त्यांनी त्याला सांगितले. तेव्हा त्याने जवळ जाऊन तिच्या हाताला धरून तिला उठवले आणि तिचा ताप निघाला व ती त्यांची सेवा करू लागली. त्या सायंकाळी सूर्यास्त झाल्यावर लोकांनी सर्व आजारी लोकांस व भूतग्रस्तास त्याच्याकडे आणले आणि सबंध शहर दाराशी लोटले. तेव्हा नाना प्रकारच्या रोगांनी पिडलेल्या पुष्कळ माणसांना त्याने बरे केले आणि अनेक भूते काढली. त्या भूतांनी त्याला ओळखले म्हणून त्याने त्यास बोलू दिले नाही. मग तो सकाळी मोठ्या पहाटेच उठून बाहेर गेला आणि रानात जाऊन तेथे त्याने प्रार्थना केली. तेव्हा शिमोन आणि त्याचे सोबती त्याचा शोध करीत गेले आणि तो सापडल्यावर ते त्याला म्हणाले, सर्व लोक आपला शोध करत आहेत. तेव्हा तो त्यांना म्हणाला, मला आसपासच्या गावात उपदेश करिता यावा म्हणून आपण दुसरीकडे जाऊ, कारण ह्याच उद्देशाने मी निघालो आहे. मग तो सबंध गालिलात त्यांच्या सभास्थानातून उपदेश करीत व भूते काढीत फिरला. चिंतन. प्रभू येशू आरोग्याचा दाता आहे आणि आपल्या सर्वांची त्याला काळजी आहे. म्हणून प्रभू परमेश्वर फक्त शरीराचेच नव्हे तर आत्मा आणि शरीर असे अखंड आरोग्य प्रदान करतो. आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की प्रभू येशूने शिमोनची सासू आणि अनेक लोकांना त्यांच्या आजारातून बरे केले. प्रभू येशूचे बरे करण्याचे सेवाकार्य हा त्याच्या मिशनचा मूलभूत भाग होता आणि प्रभू येशूचे हे मिशन कार्य चर्चमध्ये आजपर्यंत अखंडितपणे चालू आहे. प्रभू येशू आपल्या दिव्य शब्दांद्वारे आणि साक्रामेंतांद्वारे आपल्या लोकांच्या भेटीला येतो व त्यांचे दुःख, आजार दूर करतो. आपण आपल्या प्रभूकडे आशेने पाहिले पाहिजे. प्रभू येशू आपल्या आजारात, दुःखात आपणास सहाय्य करेल ह्या आशेने आपण त्याच्याजवळ आले पाहिजे. विपुल कृपेचा दाता, सामर्थ्यशाली परमेश्वर आपल्या सर्व गरजा ओळखून आहे. आपण फक्त त्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून त्याला शरण जाणे आवश्यक आहे. जे माणसांसाठी अशक्य आहे ते सर्व परमेश्वरासाठी शक्य आहे. आपण फक्त परमेश्वराच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला पाहिजे.